Man dhaga dhaga Jodte Nava या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अण्णा आणि मनोज हे दोघेही जेवायला बसलेले असतात. अण्णा हे मनोज आणि लीनाला म्हणतात की तिलाही जेवायला बोलवा ना. मालती आता मागेच बसलेली असते. त्यावेळी आता मनोज म्हणतो की अण्णा हीच संधी आहे आईचा राग घालवण्याची, तुम्हीच म्हणा की आईला जेवायला ये म्हणून, तेव्हा ती बोलेल ना नक्की माझ्याबरोबर, असं आता अण्णा म्हणत असतात. तेव्हा आता मनोज म्हणतो ट्राय तर करा ना तुम्ही. मग आता अण्णा म्हणतात मालती चल आम्ही जेवायला बसलो आहोत, तू पण जेवण करून घे. त्यावेळी मालती म्हणते की मनोज तू अगोदर त्यांना सांग की अजिबात माझ्याशी बोलायचं नाही म्हणून. पुढे मनोज म्हणतो अण्णा तुम्ही प्रयत्न करत राहा. लीना पण त्यांना आता म्हणत असते की प्रयत्न करा अण्णा, आम्ही आहोत तुमच्याबरोबर. पुढे अण्णा म्हणतात लीना अगं तिला सांग मी बोलायचा प्रयत्न करत नाहीये, मी फक्त तिला जेवायला बोलवतोय, म्हणजे ती आल्यावर आपल्याला जेवण सुरू करता येईल. तेव्हा मालती म्हणते की मनोज त्यांना ऐकायला येत नाहीये का, मला अजिबात त्यांच्याबरोबर बोलायचं नाही आणि मी बोलणार सुद्धा नाही. आता अण्णा हे लीनाला म्हणतात तिच्याशिवाय आपण कधी जेवणाला सुरुवात केली आहे का, नाही ना, मग तिला सांग तसं. पुढे आता मालती म्हणते त्यांना सांग आता लीना तूच की आजपर्यंत नको करायला अशा खूप गोष्टी मी माफ केल्यात म्हणून असा प्रसंग कधी घडलेला नाही. पुढे आता त्या दोघांची लुटुपुटूचे भांडणं सुरू होतात. दोघेही आता एकमेकांना अजिबात समजून घेत नसतात. मग आता अण्णा पुढाकार घेतात आणि मालती समोर हातच जोडतात आणि चल जेवायला असं आता म्हणत असतात. त्याचवेळी आता मालती अजिबात अण्णांना प्रतिसादच देत नाही. मनोज म्हणतो अगं अण्णांनी पार हात जोडले तरी तू का ऐकत नाही आई? तेव्हा मालती म्हणते मनोज तू यांची जर बाजू घेतली ना तर तुलाही शिक्षा करेन हा. तेव्हा मनोज म्हणतो आई तुला त्यांची शिक्षा जेवढी लांबवायची असेल ना तेवढी तू लांबवू शकतेस, परंतु मला शिक्षा करू नको प्लीज. तेव्हा मालती आता रागातच तेथून निघून जाते. तर अण्णा मालतीला थांब थांब असंच अजूनही म्हणत असतात. दुसरीकडे सुखदा आता घरी आलेली असते, एकदम शांत शांत असते. आदर्श त्याचबरोबर आनंदी, सार्थक आणि सुधा हे चौघेही तिच्याजवळ बसलेले असतात आणि विचारण्याचा प्रयत्न करत असतात. आनंदी देखील आता विचारते सुखी काय झालं सांग ना गं, आल्यापासून तू गप्प गप्प आहेस, काय झालंय? ती म्हणते काही नाही. सार्थक म्हणतो ऑब्व्हियसली काळजी वाटणारच ना सुखदा, तू अशी का वागतेस ना कळतच नाहीये, कारण या अगोदर तू असं कधीच वागलेली नाहीयेस. अगं असं न सांगता निघून जाण्या एवढी तू बेजबाबदार नाहीयेस, काय झाले प्लीज सांगशील का तू? तेव्हा मी ठीक आहे असं आता सुखदा म्हणते. त्याचवेळी आता आदर्श म्हणतो तू अशी शांत राहणारी मुलगी नाहीयेस, काय झालं आहे हे तू सांगतेस का प्लीज? अगं जोपर्यंत तू आम्हाला सांगणार नाही तोपर्यंत आम्हाला कळेलच कसं. तेव्हा सुधा म्हणते प्लीज तुला असं शांत बघायची सवय नाही आम्हाला, बोल ना गं काहीतरी प्लीज. मग आता आनंदी देखील विचारते तुला कोणी काही बोललंय का सुखदा? मग आता ती फक्त नकारार्थी मान हलवते. तेव्हा आता आनंदी पुढे विचारते विद्याधर सर किंवा आभा मॅडम काही बोलले आहेत का, मी बोलू का त्यांच्याबरोबर? तेव्हा सुखदा म्हणते मला कुणीही काहीही बोललेलं नाहीये. तेव्हा सुधा काळजीनेच विचारते मग काय झाले अगं सुखदा, तू नेहमी अशी हसत खेळत राहतेस घरामध्ये आणि आज एकदम अशी गप्प गप्प, आम्हालाही प्रश्न पडलाय ग. हे बघ सुखदा, तू मला आईसारखी मानतेस ना, मग मलाही नाही सांगणार का तू? सुखदा म्हणते, अगं काही टेन्शन घेण्यासारखं नाहीये मावशी, तू असा गैरसमज करून घेऊ नकोस. मी थोडं काम होतं म्हणून बाहेर गेले आणि तसंही या घरामध्ये कुणी कुणाला सगळं काही सांगतं असंही नाही आहे ना. तेव्हा आनंदीला जरा धक्काच बसतो. मग पुढे आता हो की नाही सार्थक, असं आता लगेच सुखदा ही सार्थकला विचारते आणि आनंदीला म्हणते, बरोबर ना कल्याणी ताई? तेव्हा सार्थक विचारतो, काय झाले सुखदा नेमकं, माझं काही चुकलंय का? मग आता ती विचारते, तूच सांग ना सार्थक, नक्की तुझं काय चुकलंय? तेव्हा सार्थक, अरे काही झालं नाहीये, मी तुला सांगू का किती वेळा, असं आता सुखदा सारखी सारखी म्हणत असते. त्याचवेळी आता सार्थक म्हणतो, तू एवढी इमोशनल झाली आहे म्हटल्यावर आम्हाला कळायला नको का? मग आता काय फरक पडतो तुम्हाला कळो गर न कळो, गेल्या काही दिवसांमध्ये या घरात जे काही झालं ते मला सगळं समजलंय का सार्थक? तेव्हा तुला काही समजलं नाही असं सार्थक पुन्हा विचारतो. तेव्हा तुझ्याकडे त्या गोष्टीचं उत्तर आहे का असं सुखदा म्हणते. सार्थक म्हणतो, तू व्यवस्थित बोलशील तर मी सांगू शकेल ना त्या प्रश्नाचं उत्तर. मग आता तुझ्याकडे त्या प्रश्नाचं उत्तर नाही ना, मग राहू दे ना सार्थक. पुन्हा आता ती कोड्यातच म्हणते. तेव्हा आता कल्याणी म्हणते की तुला काही बोलावंसं वाटत असेल तर माझ्याशी बोलू शकतेस तू. तेव्हा खरंच तुझ्याशी बोलू शकते का असं सुखदा पुन्हा तिला कोड्यातच बोलते. तेव्हा सर्वांना मात्र धक्का बसतो आणि मग सुखदा स्वतःला सावरते आणि म्हणते, चिल कल्याणीताई, काही झालेलं नाही आहे मला, मी अशी सतत हसत असते, कुणाबरोबर तरी बोलत असते, ते आता होत नाही ना म्हणून तुम्हा सर्वांना जास्त त्रास होतोय. सो मला खूप भूक लागली आहे, आपण काय करू, एकत्र जेवायला बसूयात आता, मी पटकन आवरूनसुद्धा येते. म्हणून ती आता रूममध्ये जाते. तेव्हा ती तेथून गेल्यानंतर सर्वजण फक्त एकमेकांकडे पाहतच राहतात. तेव्हा ही अशीच वागते का मधून मधून असं आता आनंदीला सुद्धा लगेच विचारू लागते. तेव्हा तिला सहा वर्षात पहिल्यांदाच मी असं वागताना पाहिल्याचं आनंदी म्हणते. तेव्हा सुद्धा शंका काढते, तिला तर काही समजलं नसेल ना. मग आता आनंदीला जोराचा धक्काच बसतो. आता सुद्धा पुन्हा विचारते, तिला काही समजलं तर नसेल ना. तेव्हा आनंदी म्हणते, तसं जर काही असतं ना तर ती माझ्याशी तसं स्पष्टपणे बोललीसुद्धा असती. मग सुद्धा पुन्हा विचारते, तिच्या असं कोड्यात वागण्याचं कारण तरी काय असेल? तेव्हा आनंदी म्हणते, काहीच कळत नाहीये, ती आपल्याला काही सांगत सुद्धा नाहीये, नक्कीच काहीतरी असं घडलंय जेणेकरून तिला ती गोष्ट अनपेक्षित नव्हती. आता मनातल्या मनात आनंदी विचार करते, नक्की काय झालंय ना हे मला आता शोधून काढावंच लागेल. दुसरीकडे रात्री अण्णा हे मालतीची रूममध्ये वाट पाहत असतात. आता अण्णा घड्याळामध्ये पाहतात आणि म्हणतात, खूप उशीर झालाय, मालती अजून का आली नसेल, तिला औषधंसुद्धा घ्यायची आहेत असं म्हणून ते आता उठतात आणि तिला पाहायला जाणारच असतात बाहेर. तेवढ्यातच आता मालती ही तेथे येते आणि म्हणते की गोळ्या घ्या. दोघेही बरोबरच म्हणतात गोळ्या घे म्हणून. मग आता कारण दोघेही एकमेकांना रोज औषधं घ्यायला सांगत असतात. त्याचवेळी आता मालती अण्णांची गोळी त्यांच्याकडे देते आणि मग अण्णा तिची गोळी तिच्याकडे देतात. तेव्हा दोघेही एकमेकांना पाणी देतात, दोघेही गोळी खातात, एकमेकांचे ग्लास घेतात आणि हे रोजचंच त्यांचं रुटीन असतं. त्याचवेळी आता दोघांमधील थोडा अबोला मिटतो. मग आता दोघेही एकमेकांकडे पाहतच राहतात. तेव्हा अण्णा म्हणतात बस इथे. तेव्हा आता मालती बसत नाही. अण्णा म्हणतात बसायला सांगितलंय तुला, बोलायला नाही. तेव्हा आता अण्णा स्वतः बेडवर बसतात आणि मालतीला खाली बसवतात. ते तिच्या डोक्याची जरा मॉलिश करून देतात, कारण त्यांना माहीत असतं मालतीचं डोकं दुखतंय, कारण ती माझ्याबरोबर बोलायची एक मिनिट देखील राहू शकत नाही आणि ही अख्खा दिवसभर काही बोलली नाही म्हटल्यावर हिचं डोकं दुखतच असणार. अण्णांना खात्री असते. ते खूप छान प्रकारे तिची मॉलिश करून देतात. तर मालती आता तेथेच झोपणार असते तेव्हा अण्णा आता तिला उठवतात. मग आता ती लाजते. मग आता राग गेला का, अबोला गेला का असं आता अण्णा विचारतात. मग आता दारं खिडक्यांनो झोपा असं आता मालती हसतच म्हणते. दोघांमधील आता अबोला मिटतो. तर आता इकडे सुखदा ही आता रूममध्ये येते. सार्थकच्या रूममध्ये आल्यानंतर आता सार्थकने आनंदीच्या आठवणींची जी पेटी तेथे टेबलवर ठेवलेली असते तिचं लॉक उघडून आता सुखदा समोर पाहते तर तिला प्रचंड धक्का बसतो, कारण आता आनंदीच्या सर्व आठवणी त्याने त्यामध्ये जपून ठेवलेले असतात. सार्थक आनंदीच्या लग्नाचा तो फोटो देखील त्यामध्ये असतो. तेव्हा सुखदा आता खूप रडत असते, खूप इमोशनल झालेली असते, कारण घरच्यांनी खूप मोठा विश्वासघात तिचा केलेला असतो आणि तिचा प्रेमभंग देखील झालेला असतो. त्याचवेळी आता ती म्हणत असते की एकीकडे माझी मोठी बहीण कल्याणी ताई आणि दुसरीकडे माझा होणारा नवरा माझा सार्थक, ज्याच्यावर मी प्रचंड प्रेम केलं होतं आणि ते माझं पहिलं पहिलं प्रेम होतं. तुम्ही दोघांनी माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट का लपवली, मला कळतच नाहीये असं म्हणून ती आता रडते. अरे तुम्ही दोघांनी सांगून पाहायचं ना, मी समजून घेतलं असतं तुमच्या दोघांनाही, का लपवलं एवढं मोठं सत्य माझ्यापासून असं म्हणून आता ती खूपच रडू लागते. This is not done, not fair असं म्हणून ती आता खूपच इमोशनल होते. ती त्या दोघांच्या लग्नाच्या फोटोकडे आता खूप वेळ पाहतच राहते आणि मनाशीच म्हणत असते की तुम्ही दोघांनी हे सत्य माझ्यापासून का लपवून ठेवलं हे मला अजिबात माहीत नाही. त्या दोघांच्या फोटोकडे पाहत तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागतील असं सुखदा आता रडतच म्हणत असते. तर आता पुढे आता त्या दोघांच्या फोटोकडे पाहत ती अगदी इमोशनल झालेली असते. तिला आता समजत नसतं की या सर्वांनी माझ्यापासून एवढं मोठं सत्य का लपवलं असेल.
तर आता दुसरीकडे सार्थक आणि त्याने आता आनंदीला बोलवून घेतलेलं असतं. आनंदी आता सर्वांचा डोळा चुकवून बाहेर येते. कुणी आहे की नाही अगोदर याची खात्री करून घेते आणि सार्थक जवळ जाऊन बसते. मग आता सार्थक म्हणतो, मी काही बोलणार आहात का नाही? मग आता आनंदी म्हणते, त्याच त्याच विषयावर मला बोलायला आवडत नाही सार्थक सर. मी तुम्हाला किती वेळा सांगितलंय की मी नाही बोलू शकत त्या विषयाबद्दल, मी का निघून गेले होते त्याबद्दल. मग सार्थक म्हणतो, त्या प्रश्नांची उत्तरं मला विचारायची आहेतच तुम्हाला, पण आत्ता मी त्याबद्दल तुम्हाला बोलवलं नाही आहे. मग आता आनंदी विचारते, कशासाठी बोलवले? त्यावेळी आता सार्थक म्हणतो, ते सुखदाचं आजचं वागणं काही बरोबर नव्हतं, मला तर वेगळाच डाऊट येतोय. आनंदी म्हणते, हो मलाही जरा वेगळाच डाऊट येतोय, कारण आजपर्यंत ती असं वागलीच नाही. आणि कसं आहे ना, गेले काही दिवस ती जरा विचित्रसारखीच वागतीये, संशयित नजरेने जरा बघतीये आपल्याकडे. तेव्हा सार्थक म्हणतो, एवढी हसत खेळत ती नेहमी वागते, मग आज अचानक एवढी इमोशनल आणि एवढी शांत का झाली याचं उत्तर शोधायला हवं. पण तुम्हाला माहीत असेल ना ती असं का वागतीये? त्यावेळी आता आनंदी म्हणते, आता एकतर याचं उत्तर शोधावं लागेल किंवा तीच सांगू शकते. पुढे आता आनंदी विचारते, तुम्ही हे कसं खात्रीने सांगू शकताय की तिला आपल्याबद्दलचं सत्य समजलं असेल? सार्थक म्हणतो, मला मनातून असं वाटतंय की तिला सत्य समजलंय, कारण एवढी ती हसत असते, नेहमी हसरा खेळता तिचा चेहरा असतो आणि आज अचानक असं शांत होणं यामागे खूप मोठं काहीतरी कारण असू शकतं. कारण तुम्ही बघितलंय का तिला असं कधी वागताना? तेव्हा आनंदी म्हणते, नाही. पुढे आता सार्थक म्हणतो, कुणीच तिला असं बघितलेलं नाही आहे, एवढं इमोशनल होताना, एवढं शांत होताना, पण तिच्या आयुष्यात अशी कोणती अजून एक गोष्ट आहे की ज्या गोष्टीमुळे ती एवढी शांत होऊ शकते. तेव्हा आनंदी म्हणते, ठीक आहे, जर असं काही असेल ना तर उद्याच सकाळी मी तिच्याबरोबर बोलेन. तेव्हा सार्थक विचारतो, जर तिला खरंच काही समजलं असेल तर मग काय करायचं? आता आनंदी आणि सार्थक दोघेही टेन्शनमध्ये असतात. जर सुखदाला सर्व सत्य समजलं तर काय करायचं पुढे, हाच विचार दोघे करत असतात आणि एकमेकांकडे पाहत राहतात. दुसरीकडे आता सुखदा ही रूममध्ये असते आणि कल्याणीताई कल्याणीताई असं जोरात तिला आवाज देत असते, परंतु आता ती तेथे येत नाही. मग आता नंतर ड्रेसिंग टेबलजवळ असणाऱ्या सर्व वस्तू अस्ताव्यस्त करते. आनंदीची पर्स आता तेथून खाली पडते, त्याच्यामधून आता सार्थकाने तिचा लग्नाचा फोटो पडतो. मग आता सुखदाला जरा धक्काच बसतो की सार्थक आणि आनंदीने एकमेकांचे लग्नाचे फोटो स्वतःजवळ ठेवले आहेत. दोघांचंही अजूनही एकमेकांवर तेवढंच प्रेम आहे आणि दोघांनीही अजून ते फोटो जपून ठेवले म्हटल्यावर त्या दोघांनाही अजूनही एकत्र यायचं आहे असा आता ती विचार करत असते. मी दोघांवरही अगदी जीवापाड प्रेम केलं होतं, परंतु तुम्ही दोघांनीही एवढं फसवण्याची मला गरज नव्हती. मी तुम्हा दोघांनाही अजिबात सोडणार नसल्याचं आता सुखदा ही खूपच रागात म्हणत असते. सुखदाच्या मनात बदला घेण्याची भावना निर्माण होते.
दुसऱ्या दिवशी मालती आता घरामध्ये असते. त्याचवेळी लीना तेथे जाते आणि म्हणते, आई तुम्ही काय ठरवले, अण्णांना तुम्ही एवढी मोठी शिक्षा देणार आहात का? तेव्हा मालती म्हणते, ते माझ्याबरोबर खोटं बोलले आहेत, त्यांनी माझ्या आनंदीवर अविश्वास दाखवला. मग आता लीना म्हणते, असं कसं? अहो आई तुम्ही ऐका ना, असंच जर सतत घडत राहिलं, आनंदीच्या प्रेमापोटी तुम्ही अण्णांबरोबर भांडताय, त्यांना खूप त्रास होतो या गोष्टीचा, तेव्हा त्यांना त्रास झाला तर होऊ दे, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, असं म्हणून आता मालती अण्णांबरोबर न बोलण्याचा निर्णय घेते. तेव्हा आता त्या दोघीही एकमेकींबरोबर जणू भांडूच लागतात. लीना ही अण्णांची बाजू घेत असते तर आनंदीची बाजू मालती घेऊन लीनालाच खूप बोलत असते. तेव्हा जर सतत हे असं घडत राहिलं तर त्या आनंदीवर उद्या काही पण संशय घेतील, आनंदीवर अविश्वास दाखवतील आणि मला माझ्या लेकीचं सुख सर्वात महत्त्वाचं असल्याचं आता मालती म्हणत असते. तेव्हा लीना म्हणते, आम्हालाही आनंदीचं सुख हवं आहे, परंतु अण्णांचा गैरसमज झाला होता आणि आनंदीने येऊन तो क्लिअर केला नाही, मग आपल्याला अजून दुसरं काय हवं आहे? त्यावेळी आता मालती म्हणते, असं नाही आहे लीना, तुला नाही समजणार अगं त्या गोष्टी, कारण तू समजून घेण्याइतपत अजून तुझी मुलगी मोठी नाही आहे ना, असं म्हणून त्या दोघींमध्ये आता जरा वादच होऊ लागतात. तेव्हा मालती म्हणते, हे बघ लीना, आपल्या दोघींमध्ये उगीच या विषयावरून भांडणं होतील, त्यामुळे प्लीज तू काही बोलूच नकोस आता आणि मला समजवण्याचा प्रयत्न करू नको की तुझ्या अण्णांबरोबर सतत बोल आणि बोल म्हणून, मी नाही बोलू शकत त्यांच्याबरोबर, असा कठोर निर्णय आता ती घेते. तर इकडे सुधा ही तिच्या रूममध्ये असते. तेवढ्यातच तेथे सुखदा तिच्यासाठी चहा घेऊन येते आणि तेथेच तिच्याजवळ बसते. त्यावेळी सुधा म्हणते, तू कॉफी घेतलीस का? मग आता सुखदा फक्त हूं असं करते. मग आता सुधा पुन्हा काळजीने विचारते, काय गं सुखदा, काल तू कुठे गेली होतीस सांग ना गं. अगं माझा सार्थक किती इमोशनल झाला होता, किती हैराण झाला होता, तुला माहीत आहे का? तुला शोधून शोधून. असं नको करत जाऊस गं. तुला माहिती आहे का, सहा वर्षांपूर्वी जेव्हा आनंदी त्याला सोडून गेली होती ना, तेव्हासुद्धा तो असाच हैराण झाला होता. प्लीज तू असं वागू नकोस इथून पुढे. तेव्हा सुखदा म्हणते की नाही जाणार इथून पुढे कुणालाही न सांगता, परंतु कसं आहे ना मावशी, माझ्या मनातसुद्धा खूप प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांची मला उत्तरं हवी आहेत. तेव्हा सुधा विचारते, काय झालं बाळा, बोल ना तू, मी तुला सर्व प्रश्नांची उत्तरं देईल. तेव्हा सुखदा आता लगेच विचारते, सहा वर्षांपूर्वी जेव्हा आनंदी सार्थकला सोडून गेली होती तेव्हासुद्धा तो असाच हैराण झाला होता, बरोबर आहे, त्याच्या मनातील भावना मी समजू शकते आणि अजूनही समजून घेतीये, परंतु सहा वर्षांपूर्वी तुम्ही असाच आनंदीचा शोध घेतला असेल ना? आता सुधा ही खूपच गडबडते, तिला प्रश्नाचं उत्तर काय द्यावं हे कळत नाही.
पुन्हा ती विचारू लागते, काय म्हणालीस तू? मग आता सुखदा म्हणते, मी निघून गेल्यानंतर जेवढं तुम्ही माझ्यासाठी अस्वस्थ झालात तेवढं आनंदीसाठी सुद्धा झाला असाल ना? तेव्हा आता सुधा पटकन उठते आणि म्हणते, हो मी खूप अस्वस्थ झालो होतो. त्यावेळी सुखदा स्पष्टपणे विचारते, तरीही तिचा शोध तुम्हाला लागलाच नाही का? सुधाला आता काय उत्तर द्यावं ना पुन्हा कळतच नाही. ती आता सुखदाकडे पाहतच राहते. तर आता सुखदाच्या बोलण्याचा टोन जरा बदललेला असतो, म्हणून सुधाच्याही पायाखालची जमीन सरकलेली असते. काय बोलावं आणि काय सांगावं तिलाही कळत नाही. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये दुसऱ्या दिवशीसुद्धा आनंदी आणि सार्थक दोघेही बाहेर घराबाहेर बोलत असतात. त्याचवेळी आता आनंदी रात्रीची म्हणते की मी हे घर सोडून कायमची निघून जाते. सार्थक विचारतो, हे काय बोलताय तुम्ही आनंदी? ऑलरेडी तिला डाऊट आलाय की तुम्हीच आनंदी आहात म्हणून, आणि तुम्ही असं घर सोडून गेलात तर कसं चालेल सांगा बरं? आणि अशा वेळी तुम्ही निघून गेलात तर तिचा संशय कायमचा पक्का होऊन जाईल की तुम्हीच आनंदी होतात म्हणून. तेव्हा आनंदी खूपच हायपर होते आणि म्हणते, मला आता खरंच खूप भीती वाटली आहे, जणू काही सुखदाला सर्व समजलेलं आहे की मीच आनंदी आहे म्हणून. तेवढ्यातच सुखदा आता तेथे येते आणि म्हणते, कळलंय मला. असं म्हटल्याबरोबरच आनंदी सार्थकच्या पायाखालची जमीनच सरकते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.